जिथे ब्लॅटंट रूलचं व्हायोलेशन करून माझं कुणीच काही करू शकत नाही अशा स्वरूपाची जी अतिक्रमण आहे ती आम्ही आधी ठोकणार आहे.
नवी मुंबईतील अतिक्रमण ही सिडकोसाठी फारच डोकेदुखी ठरली आहे. सिडकोमध्ये नव्याने रुजू झालेले सिडकोचे मुख्य प्रशासक नवीन शहरे सुनील केंद्रेकर यांनी या विरोधात एक विशेष पथक नेमलंय. या पथकाच्या माध्यमातून जो अतिक्रमण करेल त्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करण्याचा इशारा केंद्रेकर यांनी दिलाय. अतिक्रमण विरोधी पथकातील अधिकाऱ्यांनी कारवाई करण्यात हलगर्जीपणा केल्यास अधिकाऱ्यांवर देखील फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा इशारा केंद्रेकर यांनी दिलाय. वारंवार अतिक्रमणाविरोधात येणाऱ्या तक्रारींचं गांभीर्य लक्षात घेता सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक संजय भाटीया यांनी अतिक्रमण विभाग सक्षम आणि भ्रष्टाचार मुक्त करण्याच्या दृष्टिकोनातून या विभागाची संपूर्ण जबाबदारी दबंग अधिकारी म्हणून आपल्या कामाची ओळख दाखविणारे सुनील केंद्रेकर यांच्यावर सोपवली आहे. या विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर केंद्रेकर यांनी त्यांच्यामार्फत बनविलेला ॲक्शन प्लॅन एका पत्रकार परिषदेत समोर आणला. तर पाहूया केंद्रेकर यांचा काय आहे ॲक्शन प्लॅन. अतिक्रमण पूर्णपणे नियंत्रणात आणण्यासाठी 8 युनिट करणार कार्यान्वित.
की नंबर 1, अतिक्रमण तोडताना जे काही युनिट्स लागतात ते युनिट्स आता आम्ही वाढवणार आहे. पण मी पाहिलं की यांच्याकडे युनिट्स कमी आहे, त्यामुळं आता मी असं सजेस्ट करतो आहे माझ्या बॉसला की 4 युनिट्स मला नैनामध्ये लागतील आणि 4 युनिट्स मला सिडकोमध्ये लागतील. आता प्रेझेंटली 2 युनिट काम करत होते, आता सध्या ॲज ऑन टुडे 1 युनिट काम करत आहे. आणि जे अतिक्रमणाची संख्या आहे 5000च्या जवळपास बिल्डिंग्सला यांनी MRTPच्या नोटिसेस दिलेल्या आहेत. 5000मधल्या काही बिल्डिंग जर त्यांनी कागदपत्र काही दाखवली किंवा त्यांच्याकडं सबस्टॅन्शियल लिगल कायदेशीर वैध एव्हिडन्सेस असतील तर आपण त्याच्या आधारे त्यांच्यावर ॲक्शन घ्यायची का नाही ठरवू शकतो. पण हे जरी बघितलं तरी ऑड 5000 बिल्डिंग्सला जर कारवाई करायची असेल तर युनिट्स जास्त लागणार आहेत.
अतिक्रमण तोडण्यापूर्वी फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे अधिकाऱ्यांना सक्तीचे आदेश, अन्यथा अधिकाऱ्यांविरोधात होणार फौजदारी गुन्हा दाखल.
कुठल्या तरी वर्तमानपत्रात पण मी वाचलं की बिल्डिंग पाडल्या जातात, लोक पुन्हा बांधतात. तर मी यांना स्ट्रिक्टली आदेश दिलेले की कुठलंही अतिक्रमण FIR झाल्याशिवाय तुटलं नाही पाहिजे. FIR हा अतिक्रमण पाडण्याचा नेसेसरी यापुढे भाग राहील आणि जर जो ऑफिसर FIR करणार नाही त्याचं कोल्युजन आहे असं समजून त्याच्याविरुद्ध आम्ही कारवाई करू, वेळप्रसंगी त्याच्यावर FIR करू. या लिखित सूचना मी CCUCच्या ऑफिसर्सला दिलेल्या आहेत. इथं होतं काय की मी कोणीतरी अतिक्रमण करतं, बांधकाम करतं, ते पाडल्या जातं, शिक्षा काही होत नाही, पुन्हा दुसऱ्यांदा अतिक्रमण केलं जातं. मग हे जे फिअर ऑफ लॉ जो आहे तो अबसेंट असल्यामुळं हे सगळं प्रॉब्लेम येतं असं मला वाटलं. त्यामुळे याला लीगल कॉन्सिक्वेन्स, त्याचा लीगल परिणाम झाला पाहिजे म्हणून मी अशा सूचना दिलेल्या आहेत की ज्यांनी ज्यांनी अनधिकृत बांधकामं केलेली आहेत किंवा अतिक्रमण केलेली आहेत, पर्टिक्युलरली सिडकोच्या मालकीच्या किंवा सार्वजनिक जागेवर, तिथे गुन्हे दाखल करायचे निर्देश मी दिलेले आहेत. दुसरं, मी यांना हे पण सांगितलेलं आहे की अतिक्रमण पाडत असताना असंही निदर्शनास आलं की बरेच वेळा पोलीस फोर्स सकाळी 8ला येतो आणि सिडकोचे JCB वगैरे दुपारी 4ला येतात. तर हा जो प्रकार होतो हा प्रकार चालणार नाही. त्याचीसुद्धा काय करायचं आहे मी त्यांना सांगितलं आहे की आदल्या दिवशी त्याच्या जवळपासच्या एरियात तुम्ही तुमची जी मशिनरी आहे जी पाडायची आहे ती तयार ठेवली पाहिजे. कुठलंही अतिक्रमण पाडताना त्याला नोटीस दिलेली आहे का आणि त्याचं जी काही कायदेशीर कागदपत्र त्यांना दिलेले असतील तिची तपासणी झालेली आहे का, हे सुद्धा मी बघायला सांगितलं.
अतिक्रमण तोडण्यापूर्वी न्यायालयात दाखल करणार पूर्वसूचना. प्रतिष्ठित व्यक्तींच्या दबावाला बळी पडणार नाही. कायद्याच्या वर कोणीही श्रेष्ठ नाही.
जे अशा लोकांच्या मालकीचे आहेत की जे समाजात ज्यांचं स्थान फार बलिष्ठ आहे, आम्हाला क्लिअर मेसेज द्यायचा आहे की nobody is above law, कायद्याच्या वर कोणी नाही, कुणाच्याही मुलाहिजा न ठेवता अतिक्रमण पाडले जाते आणि जेव्हा अतिक्रमण झालेलं असेल आणि ते पडेल तेव्हा नेसेसरीली त्या संबंधित अतिक्रमण करणारी जी माणसं, एक माणूस किंवा अनेक माणसं असतील, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल. हे आम्ही स्टँड घेतलेलं आहे. जिथे ब्लॅटंट रूलचं व्हायोलेशन करून माझं कुणीच काही करू शकत नाही अशा स्वरूपाची जी अतिक्रमण आहे ती आम्ही आधी ठोकणार आहे.
अतिक्रमण विभागात भ्रष्टाचार खपवून घेतला जाणार नाही. सिडको हद्दीत 25,000हून अधिक अनधिकृत बांधकामं आहेत. एवढ्या बांधकामांची माहिती घेणं हे सिडकोला शक्य नाही. यासाठी सिडकोने व्हॉट्सअप सेवा सुरू केली आहे. यासाठी सिडकोने 8767753114 हा व्हॉट्सअप नंबर सुरू केला आहे. आता तरी सिडको हद्दीत वाढणाऱ्या अतिक्रमण बांधकामांना आळा बसतोय का हेच पाहणं औत्सुक्याचं ठरेल.